समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरि ओम. श्रीमद् भगवद्गीतेच्या अकराव्या अध्यायातील दुसरा श्लोक काल आपण पाहिला होता. या पहिल्या आणि दुसऱ्या श्लोकात म्हणून अर्जुन सांगतात की मी दहावा अध्याय चांगला ऐकला. आता तेव्हा अध्याय वगैरे नव्हते, हे व्यासांनी नंतर रचले अध्याय वगैरे गीतेचे, पण त्याच्यात काय सांगितलं सार, तुम्ही मला विभूती सांगितल्या ठळक ठळक, ते मी ऐकल्या, त्यामुळे माझा मोह माझा अज्ञान दूर गेले आणि सगळे व वस्तू जे आहेत ते तुझ्यापासून निर्माण झाल्यात आणि त्याचा संहार झाल्यावर पण तूच आहेस तिथे, हे सगळं मी ऐकलं आणि तू अविनाशी आहेस तेही मी ऐकलं. आता त्याच्यामुळे काय झालंय, माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली, जिज्ञासा निर्माण झाली. पहा तिसरा श्लोक पहा, माझ्यानंतर म्हणा. एवमेतद्यथार्थत्वम्
एवमेतद्यथार्थत्वम्
आत्मानं परमेश्वर
आत्मानं परमेश्वर
द्रष्टुमिच्छामि ते रूपम्
द्रष्टुमिच्छामि ते रूपम्
ऐश्वरं पुरुषोत्तमम्.
ऐश्वरं पुरुषोत्तमम्.
हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, हे जे तुझं असं रूप आहे की सगळे तुझ्यातच आहेत, ते मी पाहू इच्छितो. तूच म्हणतोस ना की माझ्यातच सगळी उत्पत्ती, माझ्यातच सगळे लोक आहेत, माझ्यापासूनच निर्माण झाले. आता बघा, जर का घट एक आहे, मडकं आहे, आणि आपण काय म्हणतो की मातीमधून मडकं निर्माण झालं, त्या मडक्याची उत्पत्ती, मडकं आहे तेव्हा सुद्धा मातीचं आहे आणि मडक्याचं तुटलं फुटलं भंगलं तरी पण ते मातीच होणार आहे. तर त्यामुळे त्या मातीमध्ये आपण मडकं बघू शकलो पाहिजे. एरवी आपण बघू शकत नाही. असा मातीचा ढिगारा आहे, आपण त्याच्यात मडकं बघतो का? नाही. जेव्हा ते रूप नाम बनतं तेव्हाच आपण बघतो. तर अर्जुनाचा तो प्रश्न आहे की आता तू आहेस तर तुझ्यामध्ये मला अख्खं विश्व बघायचं आहे. तू म्हणतोस की माझ्यातूनच निर्माण झालं, माझ्यातच असतं, संहार पण माझ्यात होतो, तर मग मला तुझ्यामध्ये एकामध्ये सगळं बघायचं आहे. तर हा जरा विशेष प्रश्न आहे, म्हणजे हा सर्वसामान्याची ही दृष्टी नाही आहे. पण आता भगवान स स्वतः अर्जुनाचे सखा आहेत, गुरु आहेत, नातेवाईक पण आहेत, तर त्याच्यामुळे सल्लागार पण आहेत. त्यामुळे अर्जुनाच्या मनात ही जिज्ञासा निर्माण झाली की असंच्या असं एवम एतत् यथा आत्थ, म्हणजे तू जसं आत्ता सांगितलंस तसंच्या तसं, त्वम आत्मानं परमेश्वर द्रष्टुम इच्छामि, मी पाहू इच्छितो, रूपम ऐश्वरम, आणि सर्वसामान्य नाही ते रूप, ते मोठं वैभवशाली संपूर्ण ब्रह्मांड ज्याच्यात आहे असं ते रूप आहे. हे पृथ्वी, जल, उद उदक, आकाश हे सगळं पंचमहाभूत पण त्याच्यात आहेत, अख्खे डोंगर वगैरे सगळे पण, देवदेवता पण, ऋषीमुनी पण, राक्षस पण, सगळं त्याच्यातच आहे, चांगलं वाईट. हे रूप मी पाहू शकतो. ही मोठी विलक्षण इच्छा आहे अर्जुनाची, कारण आपण ते पाहू शकू का हा पण प्रश्न आहे खरा. सगळं जर का देवात आहे असं आपण पाहू, कारण आपला भाव काय असतो, देव म्हणजे चांगला चांगला, सगळं धार्मिक योग्य वगैरे, सद्गुण वगैरे सगळे. पण जगामध्ये तर कितीतरी वाईट पण गोष्टी आहेत, तर त्या आपण पाहू शकतो का देवामध्ये? त्या देवातून आल्या तसं जाणू शकतो का? तर हा खूप विशेष असा प्रश्न आहे अर्जुनाचा. आता त्याच्या पुढे आणखीन एक एका श्लोकाने अर्जुन सांगतात, त्यांना वाटतं की अरे मी काही भलतंच तर नाही ना बोललो, ज्याला मी योग्य नाही आहे असं तर नाही ना मी मागितलं काही, म्हणून ते काय सारवासारव करतात. पहा चौथ्या श्लोकामध्ये माझ्यानंतर म्हणा, मन्यसे यदि तत् शक्यं
मन्यसे यदि तच्छक्यं
मया द्रष्टुमिति प्रभो
मया दृष्टिमिति प्रभो
योगेश्वर ततो मे त्वं
योगेश्वर ततो मे त्वं
दर्शयात्मानमव्ययम्.
दर्शयात्मानमव्ययम्।
मन्यसे यदि तत् शक्यम, जर का तुम्हाला असं वाटत असेल की ते शक्य आहे, मी ते रूप पाहणं शक्य आहे, मया द्रष्टुमिति प्रभो, मी ते पाहू शकतो, मी त्या योग्यतेचा आहे, असं जर का तुम्हाला वाटत असेल तर योगेश्वर ततो मे त्वं दर्शय आत्मानम अव्ययम, तर मग तुम्ही मला ते तुमचं अव्यय, कधीही नष्ट न होणारं, कधीही खर्च न होणारं, कधी कमी न होणारं असं जे रूप आहे ते स्थिर आणि अपरिवर्तनशील असं दाखवा. जर तुम्हाला वाटत असेल की माझ्यामध्ये ती योग्यता आहे पाहण्याची आणि मी ते पाहणं चांगलं होईल तर. <laughs> आता नंतर तो असं सांग, एलिजिबिलिटी म्हणतात ना आपण, अर्हता, <laughs> तर त्याप्रमाणे तो नंतर सांगतो ते की मी तर आता असं म्हटलंय, माझी तर ती इच्छा झाली मनातून, पण तुम्ही पहा, जर का तुम्हाला वाटत असेल की मी पाहिलं पाहिजे ते, तर मग तुम्ही दाखवा मला. आणि खरं तर मला वाटतच आहे की जसं जसं दहाव्या अध्यायात मी हे बघितलं की सगळ्यांमध्ये तुम्ही आहे, हे तुम्ही सांगितलं मला. आता ते मी प्रत्यक्ष इथं पाहू शक इच्छितो की तुमच्यामध्ये सगळे आहेत. जसं की आपण म्हटलं की सोन्याचा दागिना, आता सोन्याची एक लगड आहे, आता त्या लगडीमध्ये सोन्याचा एक तुकडा आहे असा, तर त्याच्यामध्ये कितीतरी दागिने आहेत की नाही. मग त्या सोन्याच्या दागिने लगडीमधून दागिने बनवले, चेन बनवली, काय कानातले बनवले, कडं बनवलं, बांगड्या बनवल्या, सगळं बनवलं. आता त्या सगळ्या दागिन्यांमध्ये सोनं आहे आणि ह्या सोन्याच्या ल समजा ते पुन्हा वितळून टाकले तर त्या सोन्यामध्ये सगळे दागिने आहेत. तर दहाव्या अध्यायात काय बघितलं, सगळ्या दागिन्यांमध्ये सोनं आहे हे बघितलं. आता अकराव्या अध्यायात काय इच्छा करत आहे बघण्याची, की सगळे वितळवले समजा, तर त्या ह्याच्यामध्ये सोन्या लगडीमध्ये सगळे दागिने आहेत हे मला पाहायचं आहे. बरं, वितळून पण खरे नाही आहे तसेच, <laughs> सगळं जगत आहे तसंच ठेवणार, पण आपली जी बुद्धी आहे ती अशी करणार. आता हे कसं करेल देव? तर बघा, आता एक पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की जेव्हा आकाश आहे त्यावेळेला आपल्याला वस्तूंची दोनपणा दिसतो. आता हे माझे बोटं किती आहेत? दोन आहेत. तुम्ही का म्हणता ह्याला दोन? कारण एक बोट जिथं संपलं तिथून मध्ये आकाश आहे आणि मग दुसरं बोट सुरू होतं. तर मध्ये काहीतरी अंतराळ आहे, अवकाश आहे, म्हणून आपण म्हणतो की वस्तू दोन आहेत, तीन आहेत, चार आहेत असं. तर ही जर का आकाशाची संकल्पना काढून घेतली आपल्या मनातून, बुद्धीतून, तर काय होईल, हे आकाश नाही म्हणजे पूर्णपणे ते दोन, एवढी थोडीशी पण जागा नाही, तर पूर्णपणे ते दोन एक होऊन जाईल. तर अशा प्रकारे ज्यावेळेला आपण गाढ झोपेमध्ये असतो तेव्हा बघा आकाश पण नसतं न पा काही पंचमहाभूते आहेत, तर गाढ झोपेमध्ये एकच एक सगळं तत्व झालेलं असतं, चैतन्य, पण आपल्याला कळत नाही ते, कारण आपण अज्ञानाच्या भरात असतो, म्हणून सगळ्याचा अभाव असतो तिथं आपल्या बुद्धीचा वगैरे, म्हणून आपल्याला ते कळत नाही. पण तसं एकच चैतन्य झालेलं असतं, कारण त्याच्यात आकाशाची कल्पना नाही. आपण जेव्हा जागे होतो त्यावेळेला आकाशाची कल्पना येते, मी कुठे आहे, आणि मग त्याच्यामुळे सगळे वेगवेगळे, मी वेगळे, आई वेगळी, सगळे बाकीचे वेगवेगळे, मग मला काय काम करायचं आहे, मग बाहेरचं जग वेगळं, मग देव, देवाची पूजा, सगळे वेगवेगळे झाले. कधी ते पहिल्यांदा जागे झाल्यावर आकाशाची कल्पना आली, मी कुठे आहे.
तर ह्याप्रमाणे ते एक झालं की आकाशाची कल्पना काढून तयार झालं. आणि दुसरं म्हणजे बुद्धीच्या स्तरावर जेव्हा अनुभवच येतो, तसं साक्षात्कारच होतो की सगळे एका चैतन्यात आहे. मी मागे सांगितलं असेल, स्वामी विवेकानंद जेव्हा नरेंद्र होते, कॉलेजमध्ये जायचे आणि खूप उत्सुक आणि चिकित्सक असे होते, बुद्धीने विचार करणार, ते फार मोठे महा महान ऋषीच आहेत ते अगोदरचे, तर ते त्यांनी त रूप घेतलेलं ते. मग ते जेव्हा दक्षिणेश्वरला आले तर त्यावेळेला रामकृष्ण परमहंसाने आणि असेच बोलू लागले, तुम्ही देव पाहिलाय का? असे म्हणजे होते अगदी ख असं समोरासमोर विचारणारे, तुम्ही देव पाहिलाय का? तर रामकृष्णाने सांगितलं की मी तर तुला जेवढ्या स्पष्टतेने पाहतोय त्याच्यापेक्षा स्पष्टतेने मी देव पाहिलाय आणि त्याला पाहत आहे, त्याच्याशी बोलतोय. तर मग असा आपला पायाचा जो अंगठा आहे तो त्याच्या, ते बसले होते खाली, तर तेव्हा त्यांना स्पर्श केला आणि बस तेवढ्या एका स्पर्शाने त्यांच्यावर अनुग्रह झाला आणि संपूर्ण विश्व जे आहे ते एका प्रचंड महाप्रकाशामध्ये, तेजामध्ये, चैतन्यामध्ये लीन होत आहे असं त्यांना दिसू लागलं. म्हणजे सगळं एकात आहे. तेव्हा मग त्यांनी सांगितलं की हा अरे हे काय होतंय, काय होतंय मला, म्हणजे त्यांना वाटलं की ह्यांनी काय हिप्नॉटिझम केलं की काय, त्यांना मोह मोहात टाकलं की काय. तर तेव्हा मग त्यांनी ते थांबवलं. नंतर मग त्यांना समाधीचा लाभ दिला त्यांनी, निर्विकल्प समाधीचा, आणि पुन्हा आपल्याकडे चावी ठेवली. म्हणजे आता तू देशाचं कार्य कर, त्याच्यानंतर तुला हे मिळेल. मग शेवटी एकदम एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांना पुन्हा दिलं ते. तर त्याप्रमाणे भगवान भगवानांना अर्जुन सांगतात की आता मला ते इच्छा बघायची इच्छा आहे, तर तुम्ही मला ते दाखवा. जर का मी योग्य असेल, तुम्हाला वाटत असेल की मी पाहू शकतो, पाहावं, तर दाखवा. आता देव ते इतके प्रसन्न आहेत अर्जुनावर, कारण तो साधा सरळ आहे, भक्तिमान आहे, तर ते लगेचच दाखवतात, काही त्यांना तयारीच करावी लागत नाही. जसे आहे तसे तसे म्हणतात बघ. म्हणजे ते संपूर्ण विश्व, अख्खं जगत त्यांच्यामध्ये घेऊनच सगळे व्यवहार करत आहेत. असं आश्चर्य आहे मोठं. उद्या आपण पाहूया.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते।
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ॐ शांती शांती शांती।
ॐ शांती शांती शांती.
हरि ओम श्री गुरुभ्यो नमः।
हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः.
हरि ओम श्री कृष्णार्पणमस्तु।
हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
हम्म.